सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समिती उन्हाळी कांदा बाजार भाव. आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन आला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 10,335 क्विंटल. किमान दर मिळाला 750 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये. तर कमाल दर मिळाला 1551 रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती 4532 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. तर कमाल दर मिळाला 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 2615 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये. तर कमाल दर मिळाला 1550 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 1100 क्विंटल. किमान दर मिळाला 650 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये. तर कमाल दर मिळाला 1201 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती 62 क्विंटल. किमान दर मिळाला 1500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये. तर कमाल दर मिळाला 2400 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना लोकल कांदा. आवक होती 84 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1800 रुपये. तर कमाल दर मिळाला 3200 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती 110 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये. तर कमाल दर मिळाला 1195 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती 700 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये. तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. जुन्नर नारायणगाव.